या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Shreeji Landmark. 2 BHK and 3 BHK spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
वयाच्या साधारण 60 नंतर आपल्या मेंदूमध्ये जे मज्जातंतू आहेत, न्यूरॉन्स आहेत, ते हळूहळू कमी व्हायला लागतात. या आजारामध्ये रिसेंट मेमरी म्हणजे गेल्या काही तासांमध्ये, दिवसांमध्ये किंवा महिन्यांमध्ये घडलेली घटना व्यक्तीला विसरायला होते. पण जुन्या आठवणी म्हणजे काही वर्षांपूर्वी आपण कुठे शाळा शिकलो होतो, आपण कुठे नोकरी केली होती, आपले बालमित्र कोण होते, हे सगळं व्यक्तीला आठवत राहतं. पण नवीन आठवणी ज्या असतात, आपण कुठे काय ठेवलंय, काल काय जेवलो होतो किंवा कोणाला भेटलो होतो, काल काय बोललो होतो किंवा कामं आपल्याला कोणी काही सांगितली होती, तर ती विसरायला होतात. पेशंट्सचं जेव्हा विसरायचा त्रास अतिशय जास्त वाढतो, मग कधी-कधी आरशात बघितल्यावर आपणच आरशात आहोत हेही पेशंट्सला लक्षात राहत नाही. मग आरशात बघितल्यानंतर ते त्यांच्याशी दुसराच कुठला तरी व्यक्ती असं वाटून ते त्यांच्याशी गप्पा मारतात, कारण हा कोण माणूस माझ्या घरामध्ये आलाय असंही त्यांना वाटू शकतं. नमस्कार, आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो म्हणजे Dimentia किंवा त्याला आपण स्मृतिभ्रंश असं म्हणतो. आमच्याकडे अनेकदा मुलं त्यांच्या आईवडिलांना घेऊन येतात की डॉक्टर यांना आमच्या आईवडिलांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये अचानकपणे काही बदल झालेले आहेत, ते गोष्टी विसरायला लागलेले आहेत, त्यांची चिडचिड व्हायला लागली आहे, ते थोडे संशय घ्यायला लागले आणि कधी कधी तर ते असं होतं की घराच्या बाहेर जातात आणि रस्ता विसरून जातात. मग आम्हाला असं वाटतं की आमचे आईवडील हे काही जाणून बुजून करतायत का, आम्हाला कळत नाही त्यांना काय होतंय. तर ह्या आजाराला आपण Dimentia असं म्हणतो. वयाच्या साधारण 60 नंतर आपल्या मेंदूमध्ये जे मज्जातंतू आहेत, न्यूरॉन्स आहेत, ते हळूहळू कमी व्हायला लागतात. त्या न्यूरॉन्सवरती अमायलॉइड प्रोटीन, जे एक प्रकारचं विशेष प्रकारचं प्रोटीन आहे, तर त्याचं डिपोजिशन होतं आणि ते मज्जातंतू हळूहळू कमी व्हायला लागतात. आणि जसे जसे हे मज्जातंतू कमी होतात तसं तसं हा विसरायचा आजार सुरू होतो.
मग या विसरायच्या आजारामध्ये सुरुवातीची लक्षणं इतकी सौम्य असतात की अनेकदा व्यक्तीला, नातेवाईकांना जाणवतच नाही की आपल्या पेशंटला काही त्रास होतोय म्हणून. म्हणजे जसं की चष्मा कुठे ठेवला किंवा पाकिट कुठे ठेवलं, चाव्या कुठे ठेवल्या, त्याचा गोंधळ होणं किंवा ते विसरून जाणं, तर असा विसर पडतो. पण मग हे इतकं सौम्य असतं की वयोमानाप्रमाणे होत असेल असं वाटत राहतं नातेवाईकांना. मग हळूहळू हा विसरायचा त्रास वाढत जातो आणि हा त्रास वाढला की मग नावं विसरणं, मग शेजारच्या पाजारच्यांची नावं विसरणं, घरच्यांची कधी कधी नावं विसरणं, पॉलिटिशियन्सची नावं विसरणं, काही कार्यक्रम सिरियल बघतोय मग ॲक्टर्सची नावं विसरणं, असं होऊ लागतं. या आजारामध्ये रिसेंट मेमरी म्हणजे गेल्या काही तासांमध्ये, दिवसांमध्ये किंवा महिन्यांमध्ये घडलेली घटना व्यक्तीला विसरायला होते. पण जुन्या आठवणी म्हणजे काही वर्षांपूर्वी आपण कुठे शाळा शिकलो होतो, आपण कुठे नोकरी केली होती, आपले बालमित्र कोण होते, हे सगळं व्यक्तीला आठवत राहतं. पण नवीन आठवणी ज्या असतात, आपण कुठे काय ठेवलंय, काल काय जेवलो होतो किंवा कोणाला भेटलो होतो, काल काय बोललो होतो किंवा कामं आपल्याला कोणी काही सांगितली होती, तर ती विसरायला होतात. हे सुरुवातीच्या काळामध्ये. पण जसं जसं हा डिमेन्शियाचा आजार प्रोग्रेस होतो, जसं जसं हा डिमेन्शियाचा आजार वाढत जातो, तर मग व्यक्तीला नवीन गोष्टींसोबत जुन्या गोष्टी सुद्धा विसरायला होतात. सुरुवातीला फक्त नवीन गोष्टी, पण जसं जसं हा आजार वाढतो मग जुन्या गोष्टी देखील व्यक्ती हळूहळू विसरायला लागते. म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये नातेवाईकांची गफलत होऊ शकते, गोंधळ होऊ शकतो की आमच्या आईवडिलांना जुन्या गोष्टी सगळ्या आठवत आहेत, ते सगळे जुने विषय सांगत असतात की मी नोकरी कुठे केली आहे, माझे सहकारी कोण होते, पण ते नवीन कुठे घटना घडली असेल तर ते विसरतात. त्यांना काल काय जेवलो हे आठवत नाही, कुठे काय सांगितलं होतं ते आठवत नाही. म्हणून व्यक्तीला बघताना असं वाटू शकतं की पेशंट जाणून बुजून असं वागताय. पण या आजाराचं वैशिष्ट्य असं आहे की नवीन मेमरी पहिले कमी होते आणि जुन्या मेमरी नंतर कमी होतात. मग जसं आपण बघितलं की कुठे काय ठेवलंय आठवत नाही, नावं विसरायला होतात, मग हळूहळू या आजारामध्ये विसरायचं प्रमाण वाढायला लागतं आणि मग पेशंट्सला कधी कधी स्वतःची कामं स्वतः करणं पण थोडंसं अवघड होऊ शकतं. म्हणजे बँकेचे व्यवहार करणं, सही जमत नाही किंवा बँकेमधनं काही पैसे किती आहेत आपल्या ते समजत नाही, आठवत नाही त्या गोष्टी, किंवा मग अगदी दैनंदिन जीवनातली जी कामं आहेत, ब्रश करणं, आंघोळ करणं, याच्यासाठी सुद्धा त्यांना मदत लागू शकते. मग बरेच वेळा काय होतं की पेशंटला माहिती आहे की रोज सकाळी 8 वाजता ते आंघोळ करतात, तर ते 8 वाजता बाथरूममध्ये चालले जातात, पण मग त्यांना हेच कळत नाही की आंघोळ करताना साबण लावायचा का पाणी घ्यायचं. मग ते आपले कपडे काढणार, पण मग आंघोळ न करताच कधी कधी बाहेर येऊन जाणार आणि बाहेर येताना टॉवेल गुंडाळायचा किंवा कपडे घालायचे त्यांना लक्षातच नाही राहणार. मग अनेकदा असं होतं की घरातले लोक म्हणतात, अहो तुम्ही बाबा असे काय वागताय, तुम्ही आंघोळीला गेले आणि तुम्ही कपडे न घालताच बाहेर आले, मग तुम्ही असं जाणून बुजून करताय का? तर ते जाणून बुजून करत नसतात. पेशंट्सला विसरायला होत असतं. आपण आंघोळ केल्यानंतर कपडे घालावे ही त्यांना लक्षातच राहत नाही.
किंवा मग ब्रश करत असताना ते हातात टूथब्रश घेणार, पण आपल्याला त्याच्यावर पेस्ट लावायची आहे, मग तो ब्रश तोंडात घालून आपल्याला तो ब्रश दातांवरती फिरवायचा आहे, ही क्रिया त्यांच्या लक्षात येत नाही. मग त्यामुळे काय होतं, ते हातात ब्रश घेऊन तासन तास उभे राहणार. मग अहो बाबा किंवा आई तुम्ही ब्रश का नाही करत आहे? मग त्यांना त्याचं उत्तरही देता येत नाही, कारण त्यांना विस्मरण झालेलं आहे. मग त्यांना आपण बरेच वेळा आठवण केल्यानंतर मग ते त्या ब्रशला पेस्ट लावणार आणि मग ते ब्रश करणार. तर अनेकदा मग हे नातेवाईकांसाठी सुद्धा थोडंसं त्रासदायक होऊ शकतं. मग जसं हा विसरायचा आजार वाढतो तसं पेशंटचं संवाद करणं कमी होतं. कारण काय होतं की आता आजूबाजूला आपले जे मुलं आहेत, नातेवाईक आहेत, शेजारचे आहेत, मित्र आहेत, ते गप्पा मारतायत, पण आपल्याला ते विषय समजतच नाहीये, कारण आपली स्मरणशक्ती कमी झाली आहे. त्यामुळे आपण ते कन्व्हर्सेशन पकडू शकत नाहीये की त्यांचं काय बोलणं होतंय ते आता आपल्याला समजत नाही. मग अशामुळे काय होतं की व्यक्तीचा संवाद जो आहे तो इतरांशी कमी कमी व्हायला लागतो. असं वाटायला लागतं की व्यक्ती एकटीच राहायला लागली आहे. त्यांचं बाहेर फिरायला जाणं, लोकांशी मिळणं मिसळणं हळूहळू कमी होऊ लागतं. याचं कारण असं की आता त्यांना बाहेर लोकांमध्ये जाऊन बोलायचं काय हा त्यांना समजत नाही आणि त्याच्यामुळे मग त्यांच्या एक एक क्रिया हळूहळू थोड्याशा कमी व्हायला लागतात. अनेकदा जेव्हा विसरायचं प्रमाण वाढतं तेव्हा पेशंट्सला घरचा पत्ता देखील लक्षात राहत नाही. त्यामुळे मग कधी कधी ते घराच्या बाहेर पेशंट्स निघून जातात, पण घरचा पत्ता माहीत नसल्या कारणाने मग त्यांना घरी परत येणं शक्य होत नाही. मग अशामुळेच अनेकदा पेशंट्स हरवतात देखील. मग कधी कधी पेशंट्सला इतका विसर पडतो की घरातल्या लोकांची नावं किंवा आपण ही आपली घरची मंडळी आहेत, मुलगा आहे, सून आहे किंवा आपली मिसेस किंवा नवरा आहे, हे पण आठवत नाही आणि मग त्याच्यामुळे त्यांची चिडचिड होते. हे आपलं घर आहे हे सुद्धा पेशंट्स कधी कधी विसरतात. मग त्यामुळे सारखं सारखं मला माझ्या घरी जाऊ द्या, हे माझं घर नाही आहे, असं सारखा तगादा ते नातेवाईकांच्या मागे लावतात. मग या कारणामुळे काय होतं, नातेवाईकही अनेक वेळा कंटाळतात की सारखं सारखं हे तेच ते तेच ते रिपीट करताय, जुन्याच गोष्टी परत परत रिपीट करताय किंवा हे माझं घर नाही असं म्हणताय आणि बाहेर जायचा प्रयत्न करताय, पण आता त्यांच्या लक्षात राहत नाही, ते रस्ता विसरतात, हरवतात. त्याच्यामुळे नातेवाईकांवरती पण एक जबाबदारी पेशंटची वाढते. आपण कुठे काय ठेवलंय हे पेशंट्स विसरून जातात आणि मग हे लक्षात न राहिल्यामुळे काय होतं, कधी कधी संशय निर्माण होतो. आपल्या वस्तू आपण ठेवल्या आणि या विसरून गेलो, मग आपण संशय दुसऱ्यांवर घ्यायला लागतो. कोणीतरी वस्तू माझी घेतली, कोणीतरी शेजारचे लोक आले आणि त्यांनी ती वस्तू उचलली असेल, माझ्या वस्तू कोणीतरी चोरतंय, आणि हा संशय जो सुरू होतो त्याचं कारण काय की पेशंट्सला आता विसरायला होतंय आणि या विसरण्यामधनं या संशयाचा निर्माण होतोय. मग संशयामुळे चिडचिड होते. मग मुलांवरती, बायकापोरांवरती चिडचिड करणं की तुम्ही मुद्दामून माझ्या वस्तू इकडे तिकडे ठेवता, तुम्ही मुद्दामून माझ्यावरती मला राग येईल असं काहीतरी वागता, आणि त्याच्यामुळे घरात वाद भांडणं वगैरे होतात.
अनेकदा काय होतं की पेशंट्सला आपण जेवण केलंय हे पण कधी-कधी लक्षात राहत नाही. कारण पेशंट्सला विस्मरण होतंय, तर त्याच्यामुळे आपण जेवण केलंय हे लक्षात न राहिल्यामुळे मग पुन्हा पुन्हा ते जेवण मागायला लागतात. जेवण झालं 12 वाजता, मग पुन्हा 12:30ला म्हणणार, अगं तू मला जेवायलाच नाही वाढलं. मग अहो तुम्ही आत्ता तर जेवले होते. नाही मला परत तू वाढतच नाही जेवायला, तुम्ही माझ्याकडे लक्षच देत नाही. मग ते परत काहीतरी खाणार. बरं किती खाताय कधी-कधी ह्याचंही त्यांना भान राहत नाही. म्हणजे नॉर्मली 2 पोळ्या खाणारे होतात त्यांना आपण वाढत जातो आणि ते खात जातात. त्यांचं जेवण 2 पोळ्यांच्या वरती नव्हतं आतापर्यंत, पण त्यांना विस्मरण झाल्यामुळे आणि लक्षात न राहिल्यामुळे त्यांचं जेवण पण वाढलेलं आहे. आणि मग हे जेवण जास्त गेल्यामुळे काय होतं की वयोमानाप्रमाणे पचनक्रिया कमी झाली आहे, ते पचत नाहीये. मग पातळ संडास होतात, त्यांना डायरिया लागतो किंवा मग अनेकदा जसा विसरायचा आजार वाढतो तर लघवी संडासचं देखील भान राहत नाही. लघवी संडास कपड्यातच अनेक वेळा पेशंट्स करू शकतात. कधी कधी असं होतं की घरातला जो नकाशा आहे तो डोक्यामध्ये इतके वर्ष फिट होता, पण आता हे विस्मरण झाल्यामुळे काय होतं की आपलं किचन कुठे आहे ते आपल्या लक्षात राहत नाही किंवा आपलं बाथरूम कुठे आहे लक्षात राहत नाही. मग रात्रीच्या वेळेला कधीतरी लघवीला निघाले पण बाथरूमच्या ऐवजी किचनमध्ये गेले आणि किचनमध्ये त्यांनी बाथरूम केलं किंवा मग कुठेतरी बेडरूममध्ये जाऊन त्यांनी बाथरूम केलं, असं अनेकदा होतं. याच्यामुळे सुद्धा नातेवाईकांवरती एक प्रकारचा ताण येतो, कारण पेशंट सारखेच इकडे तिकडे लघवी संडास करतायत, त्यांना कुठे संडास लघवी करायचं याचंही भान राहत नाही. अनेकदा पेशंट्सची झोप सुद्धा या डिमेन्शियामध्ये डिस्टर्ब होते. पेशंट्स रात्रीचे झोपत नाही. कधीतरी सर्कॅडियन रिदम म्हणजे कसं आहे की आपण नॉर्मली रात्री झोपतो आणि दिवसा जागतो, तर हे सर्कॅडियन रिदम सुद्धा डिस्टर्ब झाल्यामुळे पेशंट्स दिवसा झोपायला लागतात आणि रात्रभर जागतात. त्याच्यामुळे ती एक ॲडेड रिस्पॉन्सिबिलिटी. मग रात्रभर पेशंट जागतायत म्हटल्यावर मग त्यांच्यावरती लक्ष ठेवा, ते कुठे पडत नाही आहेत ना किंवा ते घराच्या बाहेर जात नाही आहे ना, त्याच्यामुळे घरच्यांचा थोडासा त्रास त्याच्यामुळे वाढू शकतो. पेशंट्सचा जेव्हा विसरायचा त्रास अतिशय जास्त वाढतो, मग कधी कधी आरशात बघितल्यावर आपणच आरशात आहोत हेही पेशंट्स लक्षात राहत नाही. मग आरशात बघितल्यानंतर ते त्यांच्याशी दुसराच कुठला तरी व्यक्ती असं वाटून ते त्यांच्याशी गप्पा मारतात, कारण हा कोण माणूस माझ्या घरामध्ये आलाय असंही त्यांना वाटू शकतं. असा तो विसरायचा जो डिमेन्शियाचा आजार आहे हा सुरू होतो थोड्या थोड्या गोष्टी विसरण्यापासनं, आणि त्याची जेव्हा तो खूप प्रोग्रेस होतो किंवा सिव्हिअर होतो डिमेन्शिया, तेव्हा व्यक्तीला स्वतःची काळजी घेणं सुद्धा मग शक्य होत नाही. तर या डिमेन्शियाची सुरुवात होण्यापासनं ते म्हणजे ज्याला आपण मायनर कॉग्नेटिव्ह इम्पेअरमेंट असं म्हणतो, म्हणजे अगदी सौम्य प्रकारचं हे कॉग्नेटिव्ह इम्पेअरमेंट असतं आणि हे तीव्र होण्यामध्ये काही महिन्यांचा ते काही वर्षांचा अवकाश लागू शकतो आणि ते प्रोग्रेशन झाल्यानंतर मात्र मग ती खूप प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं पेशंटला हँडल करणं. तर मग हा जेव्हा विसरायचा आजार सुरू होतो तर त्यावेळेला जर आपण पेशंट्सला ट्रीटमेंट सुरू केलं, ज्याच्यामध्ये काही एन्झाईम इनिबिटर, म्हणजे ज्याला आपण ॲसिटल कोलिनेस्टरेज एन्झाईम इनिबिटर असं म्हणतो, तर त्याच्यामध्ये डोनेपेझिल किंवा रिवास्टिग्मिन किंवा मेमॅन्टिन अशा काही गोळ्या येतात. तर या गोळ्यांनी आपण जर पेशंटला सुरू केल्या तर त्यांच्या वर्तवणुकीमध्ये, त्यांच्या चिडचिडमध्ये, त्यांच्या संशय घेण्यामध्ये किंवा त्यांच्या विसरण्याच्या आजारामध्ये आपल्याला सुधार दिसून येतो. पेशंट्समध्ये जेव्हा असा विसरायचा आजार दिसून येतो तर त्यावेळेला आपल्याला त्यांच्या काही तपासण्या करणं गरजेचं असतं. त्यांचं ब्लड प्रेशर तपासणी, त्यांचं शुगर तपासणी, त्यांचं thyroid, vitamin B12 level, vitamin D level या सगळे तपास करून घेणं गरजेचं आहे. आणि जर पेशंटला जर हायपरटेन्शन किंवा बीपीचा त्रास आहे आणि त्यांच्या गोळ्या औषधं सुरू आहेत किंवा त्यांचं बायपास सर्जरी झाली आहे किंवा एन्जिओप्लास्टी झालेली आहे, तर अशा वेळेला डिमेन्शियाचं कारण व्हॅस्क्युलर असू शकतं, म्हणजे मेंदूला रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाहीये, त्याच्यामुळे मग पेशंट्सला विसरायला होतंय असंही त्याचं कारण असू शकतं. मग अशा केसेसमध्ये कधीतरी डॉक्टर डोक्याचा MRI किंवा MRI with angiography वगैरे करून घेऊ शकतात, हे बघण्यासाठी की मेंदूला रक्तपुरवठा व्यवस्थित होतोय का नाही. मग गोळ्या जर व्हिटॅमिन B12 जर पेशंटची कमी असेल तर व्हिटॅमिन B12 च्या गोळ्या देणं, व्हिटॅमिन डीच्या गोळ्या देणं, थायरॉइडचा त्रास असेल तर ते करेक्शन करणं, ह्या सगळ्या पॅरामीटर्सला करेक्ट केल्यानंतर काही जे विसरायचे त्रास आहेत ते रिव्हर्सेबल असतात. म्हणजे जर डिमेन्शिया नाही आहे आणि पेशंट्सला विसरायला होत आहे, पण ह्या गोष्टींमध्ये असं जाणवलं की व्हिटॅमिन B12 कमी होतं आणि म्हणून पेशंटला विसरायला होत होतं, तर त्याचं करेक्शन केल्यानंतर हा जो त्रास आहे हा रिव्हर्सेबल होऊ शकतो. मात्र डिमेन्शिया आहे, अल्झायमर्सचा डिमेन्शिया आहे, तर तो पूर्णपणे रिव्हर्सेबल नाही आहे. गोळ्या औषधं सुरू करून मात्र त्याच्या बिहेवियरवरती किंवा त्यांच्या सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्सवरती आपल्याला भरपूर प्रमाणात फरक दिसून येतो. आता हा जेव्हा आजार सुरू होतो तेव्हा अनेक नातेवाईक आम्हाला विचारतात की डॉक्टर, आता आमच्या पेशंटला एवढं विसरायला होतंय तर आम्ही दुसरी काय काळजी घ्यायला पाहिजे. याच्यामध्ये दुसरी काळजी घेणं गोळ्या औषधं ट्रीटमेंटच्या व्यतिरिक्त हे महत्त्वाचं आहे की पेशंटला सोशली ॲक्टिव्ह ठेवणं. पेशंटला तुम्ही जर एका ठिकाणी पेशंट घरीच बसून आहेत, कोणाशी मिक्सअप होत नाहीये, बोलत नाहीये, तर ह्या विसरायचा त्रास झपाट्याने वाढू शकतो. त्यासाठी हे गरजेचं आहे की पेशंट्सनी सोशलाइज होणं, मग त्यांना बाहेर फिरायला घेऊन जाणं, उन्हामध्ये थोडा वेळ सकाळच्या वेळेला बसवणं, संध्याकाळी वॉकला घेऊन जाणं गार्डनमध्ये, कुठल्या फॅमिली फंक्शन्समध्ये त्यांना घेऊन जाणं, हे करत राहिलं म्हणजे मेंदूचे मज्जातंतू ते जर ॲक्टिव्ह राहिले तर हा विसरायचा त्रास थोडासा त्याचं प्रोग्रेशन स्लो होऊ शकतं. आणि ते जर पेशंट सोशली इनॲक्टिव्ह झाले, सोशली विड्रॉन झाले की ते कोणाशीच भेटत नाहीये, बोलत नाहीये, तर हा त्रास फार झपाट्याने वाढू शकतो. आणि बाकीचे पॅरामीटर्स आपण बघितलं की शुगर, बीपी हे सगळं जर पेशंटला आहे तर ते पॅरामीटर्स व्यवस्थित कंट्रोल केलं तरी सुद्धा या त्रासामध्ये भरपूर प्रमाणात भरपूर अंशी फरक पडू शकतो. आता या आजारामध्ये दुसरा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम असा असतो की नातेवाईकांवरती पडलेली एक ॲडिशनल जबाबदारी.
कारण आता जर कोणाला घरामध्ये डिमेन्शिया आहे तर त्यांच्या कुटुंबियांना म्हणजे त्यांच्या बायकोला, त्यांच्या नवऱ्याला किंवा त्यांच्या मुलांना त्या पेशंटला सांभाळणं हे खूप डिफिकल्ट असू शकतं. कारण रात्रभर पेशंट झोपत नाही आहे किंवा पेशंट कुठेतरी घराच्या बाहेर जात आहे, चिडचिड करतायत, संशय घेत आहेत, त्यांना त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक गोष्टी पण जमत नाही आहे. आणि मग हे सगळं पेशंटची लक्ष देण्याच्या मागे नातेवाईकांची फार ओढाताण होते आणि त्याच्यामुळे त्यांना बरेचदा मनस्ताप होऊ शकतो, ज्याला आम्ही बर्नआउट म्हणतो. तर हे जे रिलेटिव्ह किंवा केअर गिव्हरचं जे बर्नआउट आहे यासाठी गरजेचं आहे की अशा ज्यांना डिमेन्शियाचा त्रास आहे त्या पेशंटची काळजी घेण्यासाठी नातेवाईकांनी आलटून पालटून त्यांची जबाबदारी घेणं. म्हणजे घरात समजा मुलगा आहे, सून आहे आणि बायको आहे, तर या तिघांनी जबाबदारी वाटून घ्यायची, वेळ वाटून घ्यायचा, म्हणजे आपल्याला स्वतःसाठी पण थोडा वेळ मिळतो. जर एकाच व्यक्तीवर ही जबाबदारी पडली तर त्यांचा बर्नआउट होणार, त्यांना त्याच्यामुळे स्ट्रेस लेवल त्यांचे वाढणार आहे आणि त्याचा उलट त्रास कोणावरती निघणार आहे, पेशंटवरती निघणार आहे, चिडचिड होणार आहे पेशंटवरती, पेशंटवरती रागराग निघणार आहे. त्यामुळे आपण या जबाबदाऱ्या वाटून घेणं गरजेचं आहे. कधीतरी असं होऊ शकतं की आपण नोकरी करतोय, आपण कामावरती आहोत आणि मग आपल्याला आपल्या जे कुटुंबियांना डिमेन्शिया झालेला आहे त्यांच्याकडे वेळ देता येत नाही. तर मग अशा वेळेला आपण एखादा केअर गिव्हर ठेवणं, म्हणजे आपण एखादा मावशी किंवा मामा त्यांची काळजी घेण्यासाठी घरात ठेवणं, ते सुद्धा चांगलं असू शकतं. कारण हे मावशी मामा पेशंटला काय हवंय काय नकोय ते बघणार, त्यांच्या गोळ्या औषध देणार, त्यांना घराच्या बाहेर थोडा वेळ फिरायला घेऊन जाणार, तर त्याच्याने उलटून पेशंटला फायदाच होणार आहे. मग अनेक मुलांना किंवा घरच्यांना असा थोडासा गैरसमज असतो की मग मी केअर गिव्हर ठेवलं म्हणजे मी जबाबदारी दुसऱ्यांवर ढकलतोय का, मी पेशंटची जबाबदारी घेत नाहीये का, तर त्याचं गिल्ट, त्याचा पश्चाताप अनेकदा पेशंटचा नातेवाईकांना वाटत असतो. तर हा पश्चाताप करायची गरज नाहीये, कारण तुमच्या पेशंटची काळजी घेताना तुम्ही सुद्धा मानसिकरित्या स्टेबल राहणं, मेंटली तुम्ही पण स्टेबल राहणं, तुमचं मेंटल वेलबिंग सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या पेशंटची काळजी घेताना स्वतःचीही काळजी तुम्ही तेवढीच व्यवस्थित घेणं आवश्यक आहे. नमस्कार.